मित्रांनो, मी तुम्हाला म्हणाल्याप्रमाणे की मी बाळासाहेबांना जाऊन भेटणार आहे. त्या दिवशी म्हणजे रविवारच्या दुसऱ्या दिवशी मला बाळासाहेब त्या शिवतीर्थाच्या कट्ट्यावरती भेटले होते आणि त्यांनी आपलं मनोगत मला ऐकवलं होतं. मी त्यांना म्हणालो होतो, परत आपण कदाचित भेटूया, आपण भेटण्याचा प्रयत्न करूया. तर बाळासाहेबांनी त्यावेळी होकार दर्शवला होता आणि मी समजून होतो बाळासाहेब मला भेटतील तिथे, म्हणून मी तुम्हाला म्हणालो होतो की आपण बाळासाहेबांशी संवाद साधूया, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी. आणि वर्तमान जे राजकीय ज्या घडामोडी आहेत, राजकीय परिस्थिती आहे, त्याच्यावरती आपण चर्चा करूया. चला तर आपण बाळासाहेबांना जाऊन भेटूया आणि त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी तुम्हाला म्हणालो जसं मागच्या व्हिडिओमध्येच म्हणालो होतो की मी परत एकदा तुम्हाला बाळासाहेबांची भेट घालून देईन. बाळासाहेबांचे आपण मत ऐकून घेऊ, त्यांच्याशी आपण चर्चा करू, संवाद साधूया. आणि त्यासाठीच आज मी शिवतीर्थावर आलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पायथ्याशीच आम्ही भेटायचं ठरवलं आहे. तिथेच कदाचित आपल्याला कोण बाळासाहेब भेटतील आणि तिथेच जाऊन आपण त्यांच्याशी संवाद साधूया. चला तर मग, बाळासाहेब बसले तिथे, मला तरी दिसत आहेत, मला तरी दिसत आहेत, तुम्हाला दिसत आहेत की नाही मला माहिती नाही, पण मला तरी दिसत आहेत. बघा, बाळासाहेब या पुतळ्याखाली बसले, या शिवतीर्थावरती महाराजांच्या पुतळ्याच्या पायाशी बसलेत, या शिल्पाच्या पायाशी बसलेत. थोडे दुःखी कष्टी दिसत आहेत. आपण संवाद साधूया बाळासाहेबांशी. नमस्कार साहेब. नमस्कार साहेब, कसे आहात? तुम्हाला बघितल्यानंतर असं वाटते तुम्ही दु दुःखी कष्टी आहात, तरीसुद्धा मी आपला एक सामान्य प्रश्न तुम्हाला विचारला, कसे आहात तुम्ही? राजेश, तुझ्या श्रोत्यांना मी पहिलं अभिवादन करतोय, नमस्कार करतोय. माझ्या तमाम माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनीनो आणि मातानो, जे तुम्ही माझे विचार ऐकायला आलात, ह्या तमाम माझ्या हिंदू बंधू भगिनी आणि मातानो, सर्वांना माझ्याकडून जय महाराष्ट्र. सर्वांना माझ्याकडून जय महाराष्ट्र. मी माझे विचार तुमच्यासमोर मांडणार आहे, माझे विचार तुमच्यासमोर मांडणार आहेत. माझे विचार तुम्ही ऐकायला आलात त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. परत एकदा जय महाराष्ट्र.
राजेश, खरोखरच मी दुःखी कष्टी आहे. माझं हृदय पिळवटून गेलं आणि मला जनतेशी काय करायचं आहे, संवाद साधायचा आहे. तू म्हणालास, तू विचारलंस मला, आपण भेटाल का, आणि मी तुला होकार दिला, म्हणून मी तुझी वाट बघतोय. आणि ह्या शिवतीर्थावरून माझे पाय जातच नव्हते, निघतच नव्हते, कारण मला त्या जुन्या आठवणी यायला लागल्या. ते दि ते जुने दिवस डोळ्यासमोर दिसायला लागले. ती माझी भाषणं, ती माझी प्रचारसभा, तो माझा आवेश, तो या जनता ज जनार्दनाचा सागर अजूनही माझ्या डोळ्यासमोर काय होतोय, दिसतोय. तो अजूनही माझ्या डोळ्यातून डोळ्यासमोरून पुसून गेला नाही आहे. त्या माझ्या जनता ज जनार्दनाचे घोषणा, माझा जय जयकार, महाराजांचा जय जयकार, त्या घोषणा अजूनही कानामध्ये दुमदुमत आहेत. आणि खरोखर तू म्हणालास, तुमच्या चेहऱ्यावरती दुःख दिसते आणि दुःख आहे. ते दुःख इतक्यासाठीच आहे की जी मागच्या रविवारी म्हणजे कालच्या रविवारी जी इथे सभा झाली त्या सभेबद्दल, त्या सभेमुळे मी दुःखी कष्टी आहे. आपण इथूनच सुरुवात करू. माझे विचार जर ऐकायचे असतील, माझ्या संवाद ऐकायला तू आला असशील तर आपण इथूनच सुरुवात करू. बघ काय झालं त्या दिवशी. ह्या शिवतीर्थावरती ती सभा नव्हती, तर शिवाजी पार्कवरती, पार्क म्हणजे या मैदानामध्ये सभा होती. आणि मी त्याला शिवतीर्थ म्हणू शकणार शिवतीर्थ म्हणू शकणार नाही, कारण शिवतीर्थावरती अशी नकारात्मक गोष्ट होत नाही. शिवतीर्थावरती अशी नकारात्मक गोष्ट होत नाही, तिथे तमाशा होत नाही, तिथे तमाशाचा फड लावला जात नाही. तीर्थ, जिथे तीर्थ आहे ते तीर्थ घ्यायला ज्यावेळी एखादी वारकरी येतो, पंढरपूरला जातो, त्यावेळी तो कसा जातो, त्या पांडुरंगाच्या प्रेमापोटी जात असतो तिथे, त्या प्रा पांडुरंगाच्या भेटीसाठी जात असतो. तसंच इथे येणारा शिवसैनिक, या तीर्थावर येणारा शिवसैनिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी यायचा, या ती शिवतीर्थावरती यायचा आणि माझी भेट घ्यायचा आणि आमची भेट तिथे व्हायची, त्या शिवसैनिकांची शिवसैनिकाची आणि माझी भेट. आणि ती भेट अजूनही जिवंत आहे, अजूनही स्मरणात आहे. तिचे सुगंध अजूनही माझ्या नाकात दरवळते, माझ्या श्वासात दरवळत आहेत.
पण त्याला त्या दिवशी तिलांजली दिली गेली, त्या दिवशी तिलांजली दिली गेली. का ही गोष्ट घडली? कारण ह्या शिवतीर्थावरून ह्या शिवतीर्थावरून मी ज्यांना ज्यांना विरोध केला ज्यांना ज्यांना विरोध केला आणि तो सुद्धा पोटतिडकीने, ते सर्व विरोधक त्या मंचावर होते. याचं दुःख नाही झालं, याचं दुःख तर पुढेच आहे. त्या विरोधकांसोबत माझा मुलगा ज्याला मी जन्माला घातला तो उद्धवसुद्धा तिथे होता, याचं दुःख झालं. हे पहिलं दुःखाचं कारण आहे. ज्यांना मी आमरण शेवटच्या श्वासापर्यंत विरोध केला अशा प्रत्येक विरोधकाच्या सोबत त्याच्या मांडीला मांडी लावून बसलेला माझा मुलगाच अस होता का, याचाही मला प्रश्नचिन्ह पडला. कारण ही माझी विचारधारा नव्हती, हे माझे विचार नव्हते, हे संस्कार नव्हते, ही माझी संस्कृती नव्हती. आणि ह्या संस्काराला, ह्या संस्कृतीला, ह्या विचारधारेला तिलांजली दिली त्या उद्धवाने. आणि बघ काय सुरुवात केली त्याने. दुसरा आघात कुठे झाला? पहिला आघात त्या मंचावरती तो होता, पहिला आघात त्या मंचावरती होता. दुसरा आघात कुठे झाला? तर त्यांनी एक गोष्ट अगदी स्मरणात ठेवून ती नित्यनियमाने त्याचा उल्लेख केला होता. ती गोष्ट म्हणजे माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बंधू भगिनीनो आणि मातानो, ही जी माझी घोषणा होती, हे जे उद्घोष होते, हे जे वाक्य होतं सुरुवातीला भाषण कराय सुरुवात करायच्या अगोदर ते भाषण, ती घोषणा, ते वाक्य उद्धव ठाकरे हा उच्चारत होता. त्यावेळी मला भरून यायचं, बरं वाटायचं. ठीक आहे, काही चुका केल्या असतील त्यांनी, पण त्या चुकासुद्धा मी त्याला माफ केलं होतं, त्या चुकांमधून सुद्धा त्याला माफ केलं होतं. पण त्या घोषणेला त्यांनी तिलांजली दिली ह्या शिवतीर्थावरती. अन्य कुठे केली असती तर एखाद्या वेळेस ते मान्यही केलं असतं मी. अन्य कुठल्या सभास्थानी जर त्यांनी केले असतं हा उद्घोष जो त्यांनी केला जमलेल्या माझ्या तमाम भारतीय बांधवांना, आणि मी भारतीय बांधवांशी विरोधात नाही आहे, त्या विचारधारेच्या विरोधात आहे, त्या विचारधारेच्या विरोधात आहे. त्यांनी नंतर जर म्हटलं असतं माझ्या जमलेल्या तमाम, पण सुरुवातीला ही विचारधारा माझ्या जमलेल्या माझ्या हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, ह्याला बगल दिली त्याने, त्याचं दुःख झालं. आणि उपर तो काय म्हणतोय, त्या उपर तो काय म्हणतोय, आम्ही भाजपाला हवा देतोय, ती हवा आम्ही भरतोय, आमच्या हवेमुळे तो भाजपाचा फुगा फुगलाय. नक्की तो तेच करतोय, नक्की तो तेच करतोय. कारण भाजपाला, त्या नरेंद्र मोदीजींना, अमित शहाला काही गरज नाही आता प्रचार करायची, प्रचार करायची काही गरज नाही, प्रचार सभेला जायची काही गरज नाही. पण ते जातील ती गोष्ट वेगळी आहे, पण काही गरज नाही. कारण त्यांनी जी कामं केली आहेत, ज्या राष्ट्रासाठी कामं केली आहेत, ती कामं ते त्यांचं कर्मच पर्याप्त आहे, तेच पूर्ण आहे त्यांच्यासाठी. त्यामुळे त्यांना वेगळी भाषा, भाषणं द्यायची गरज नाही आहे. आता उरलेली सुरलेली जी कसर आहे ती हे उद्धव आणि त्यांच्यासोबत असलेले हे सगळे विरोधक ते भरून काढणार आहेत. आणि ते भरून काढायला त्यांनी सुरुवातसुद्धा केलेली आहे. आणि बरोबर बोलला तो, ही गोष्ट मला त्याची पटली. तसं तो त्याचा उल्लेख केला आहेस मागच्या व्हिडिओमध्ये, ही गोष्ट मला त्याची पटली. नक्कीच आम्ही त्यांना हवा भरतोय या भाजपाच्या फुग्यामध्ये, कारण आता भाजपाला साडेतीनशेच्या पुढे जायचे म्हणजे चारशे पार करायचे आणि चारशे पार करायला यांच्या हवेची गरजच लागणार आहे. कोणाच्या? ह्या विरोधकांच्या. आणि तेच नेमकं कर्म ते करतायत. आणि याचा मला आनंद झाला, याचा मला आनंद झाला. त्याच्या आगमन, त्याच्या त्या उपस्थितीमुळे, त्याच्या त्या वक्त वक्तव्यामुळे मला दुःख झालं. पण त्यानंतर जे त्यांनी वक्तव्य केलं, जे विचार मांडलेत, त्याबद्दल मला आनंद झाला आणि ते मी स्वीकारलं. आणि मी ती इच्छा प्रकट केली त्या परमेश्वराजवळ की नेमकीच ही गोष्ट व्हावी आणि ह्या विरोधकांनी हवा भरावी आणि यांना भारतीय जनता पार्टीला चारशेच्या पार करावं, चारशेच्या पार करावं. लक्षात आलं का तुझ्या? आणखीन एक गोष्ट मला एक इथे खटकली आणि बरंही वाटलं. उद्धव ठाकरे यांनी आपल्या विचारधारेला काय दिलं, बगल दिली, याचं दुःख वाटलं. पण राजीव गांधीच्या मुलाने आपल्या विचारधारेला बगल नाही दिली, त्याने हिंदुत्वावरती बोट ठेवलं, त्याने हिंदुत्वाला एक शिवी घातली, हिंदुत्वावरती एक गरळ ओकली, त्याने त्या आदिमायेचा, आदिशक्तीचा अपमान केला, त्या आदिशक्तीचा, आदिमायेचा अपमान केला.
त्यांनी आपल्या विचारधारेला बगल नाही दिली. त्याबद्दल मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही आहे, कारण त्याची ती विचारधारा आहे, त्याची ती विचारधाराच आहे. पण त्याचा राग आला, वाईट वाटलं, दुःखही झालं. का? तर त्यांनी हिंदुत्वाला शिवी घातली. त्या आदिमायेला, आदी शक्तीला त्यांनी काय केलं? दोष दिला, त्याच्यावरती बोट ठेवलं, त्याच्यावरती आघात केला, त्याचं दुःखही झालं. आणि त्यावेळी दुःख जास्त का झालं? त्यावेळी तो उद्धव तेथे उपस्थित होता, तो उद्धव उपस्थित होता. पण त्याला ही गोष्ट लक्षात आली नाही, काँग्रेसने आपली विचारधारा सोडलेली नाही आहे. पण जी शिवसेनेची विचारधारा होती, जी माझी विचारधारा होती, माझे आचार विचार होते, माझी संस्कृती होती, माझे संस्कार होते, त्यांनाच बरोबर त्यांनी बगल दिला, तिलांजली दिली. कोणी? उद्धवाने. तुझ्या लक्षात आलंच असेल आणि त्याचा तू उल्लेख केलाच आहेस तुझ्या व्हिडिओमध्ये. आणि आणखीन काय वेगळं सांगू शकतो, आणखीन काय वेगळं सा सांगू शकतो. शेवटचा जो शेवटचा श्वास होता ना, तो सुद्धा त्याने काढून टाकला. त्या सभेमध्ये शेवटचा श्वाससुद्धा काढून टाकला त्या संघटनेचा. आता जी काय उरली सुरलेली संघटना त्याच्याकडे आहे त्या संघटनेचाही, कारण त्याच्यापुढे शिवसेना लागला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि त्याच्यात माझंही नाव आहे ते. त्याला कोणीतरी सांगावं, त्याच्यातला बाळासाहेब काढावं, काढून टाक, आणि शिवसेनाही काढून टाक, उद्धव सेना असं त्याचं नामकरण कर, मग मला दुःख होणार नाही. शिवसेना आणि बाळासाहेब ह्या दोघा दोन्ही नावांचा उल्लेख त्याच्यापासून टाळ, त्याच्या त्याला बाजूला कर, वगळते. माझं नाव आणि शिवसेनेचं नाव त्या नावातून वगळ आणि उद्धव सेना असं नाव दे. उद्धव सेना, काही हरकत नाही मला, काही हरकत नाही मला. पण शेवटचा श्वास त्यांनी सोडलेलाच आहे. तो जो शिवसेना होतं सुरुवातीला लाव लावलेलं नाव, त्या शिवसेना नावाचं शेवटचा श्वास त्या शिवतीर्थावरती गेलेलाच आहे. आपण बोलू ह्या वर्तमान राजकीय जे काय घडामोडी घडत आहेत, राजकीय परिस्थिती आहे, त्याच्यावरून चर्चा करू. तुझा व्हिडिओ वाढत जाईल. प्रश्न भरपूर आहेत आणि उत्तरही माझ्याकडे भरपूर आहेत. तुझ्याकडे प्रश्नही भरपूर आहेत आणि माझ्याकडे उत्तरही भरपूर आहेत. मला माझ्या जनता जनार्दनाला सामोरं जायचं आहे, त्यांना माझी मतं सांगायची आहेत, माझे विचार मांडायचे आहेत त्यांच्यासमोर.
कळलं का राजेश? तुला कसं वाटते? आज आपण इथे थांबूया का? पुढचे प्रश्न तुम्हाला पुढच्या भागामध्ये विचार, मग आपण त्याच्यावरती चर्चा करू. माझा विचार मी तिथे मांडेन. तुला चालत असेल तर आपण इथेच थांबू. राजेश, जाता जाता तुझ्या श्रोत्यांना मी एक गोष्ट सांगून जातो आहे की मी पुढचा ज्यावेळी तू भाग घेणार आहेस, पुढचा अध्याय ज्यावेळी तू घेणार आहेस, त्या अध्यायामध्ये मी काय नक्की चोरी केली आहे, कोणी एकनाथने एकनाथने काय चोरी केली, एकनाथ शिंदेनी काय चोरी केली त्याचा मी गौप्यस्फोट करणार आहे. त्याचा मी गौप्यस्फोट करणार आहे. खरोखर त्यांनी चोरी केली आहे. ते जे त्याच्यावरती आरोप लावले जात आहेत ते खरोखरचे आहेत. त्याच्यावरती जे चोरीचे आरोप लावले जात आहेत ते खरोखरचे आहेत. ते नक्की काय चोरी केली याचा मी पडताळा मी करणार आहे. ठीक आहे साहेब, तुमचं म्हणणं योग्य आहे. कारण जे यूट्यूब चॅनल आपण बनवतो आहे त्याच्यामध्ये एक कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त विचार द्यायचे आहेत. तर आपण आज इथे थांबूया. मित्रांनो, आज मी इथे थांबतो आहे. बाळासाहेबांची आपण रजा घेऊया, बाळासाहेबांना वंदन करूया, नमस्कार करूया आणि परत पुढच्या भागामध्ये आपली परत भेट घेऊया बाळासाहेबांची आणि त्यांच्याशी संवाद साधूया. आपण आज इथे थांबूया. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र.